जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील आणवा हे पुरातन गाव आहे गावामध्ये बाराशे वर्ष जुने हेमाडपंथी शिवमंदिर आहे सदर मंदिर खूप जुना असल्यामुळं अनेकांचं ते श्रद्धास्थान आहे सदर मंदिरामध्ये शनिवारी सकाळी नेहमीप्रमाणे सुभाष हजारे हे दर्शना करता गेले असता त्यांना नंदीजवळ काहीतरी घाण दिसली त्यावर माशा घोंगावत होत्या नंदीचं दर्शन पुढे करून गेले असता शिवलिंगाजवळ देखील त्यांना तशीच घाण दिसली सुरुवातीला त्यांना वाटलं की हे कुत्र्यानं किंवा कावळ्यानं आणलं असेल म्हणून त्यांनी ते बाजूला केलं पण ज्यावेळेस मंदिरामध्ये चक्कर मारली तेव्हा सर्वत्र तशीच घाण होती अर्थात मासाचे तुकडे होते हा प्रकार कुणीतरी खोडसाळपणे केला असावा असं त्यांना वाटलं त्यांनी गावच्या काही लोकांना बोलावून घेतलं आणि सदर मासाचे तुकडे दाखवले बघता बघता ही बाब गावामध्ये पसरली नागरिकांनी ही बाब पारद पोलिसांना फोन करून सांगितली पारद पोलीस घटनास्थळी आले आणि त्यांनी लोकांना समजावले की याबद्दल तपास करून हे कृत्य करणाऱ्याला कठोर शिक्षा देऊ दिवस निघून गेला तरी आरोपी कोण आहे हे माहीत न झाल्यानं गावातील लोक संतप्त झाले आणि त्यांनी गाव बंदची हाक दिली हळूहळू फक्त आणवाच नाही तर आजूबाजूचे गाव देखील एकत्र येऊ लागले सुमारे आठ हजार लोकसंख्या असलेल्या या गावांमधून सगळ्याच नागरिकांनी बंदचं आवाहन स्वीकारलं आणि गाव बंद ठेवले याच दरम्यान भारत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण बिडवे हे तत्काळ घटनास्थळी पोहोचले त्यांनी गावातील लोकांशी संवाद साधला गावातील प्रमुख लोकांना सोबत घेऊन शांतता कमिटीची बैठक घेतली तसेच मास्क विक्री करणाऱ्या दुकानदारांना नोटीस बजावली दोषींवर कारवाई केली जाईल असं आश्वासन पोलीस निरीक्षक बिडवे यांनी दिले तर काही कामानिमित्त पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने हे सुट्टीवर होते घटनेचं गांभीर्य बघून ते तात्काळ पोलीस स्टेशनला हजर झाले सी सी टी व्ही फुटेज तपासून लवकरच आरोपींना अटक करू असं ए पी आय संतोष माने यांनी जगदीश गौड यांच्याशी बोलताना सांगितलं आहे बाब हजार आहे मी काल आठ वाजेला मंदिरात दर्शनासाठी आलो नेहमी परमाणे आल्यानंतर मला तिथं मंदिरात काही मासाचे तुकडे आढळले काही नंदीच्या जवळ काही महादेवाच्या शिवलंगाच्या जवळ त्याच्यानंतर आम्ही काल ग्रमपजतला पण सांगितलं कळवलं त्याच्यानंतर पोलिसवाल्याला कळवलं पोलिसवाले आले काल दहा वाजेला आणि आल्यानंतर देखत आम्ही ते उचललं समजा आणि नंतर पोलिसवाल्यांना निवेदन दिलं त्यांना काही पावलं उचललं नाही त्याच्यानंतर आम्ही रात्री अकरा वाजेला पार पोलीस स्टेशनला गेलो तिथे त्यांना गावबंदीचं निवेदन पण दिलं आणि कारवाईच पण एक हे दिलं अर्ज त्याच्यानंतर आम्ही आज गाव बंद ठेवलेलं आहे आणि गाव बंद करून सुद्धा काही झालेलं नाही तर आम्ही भोकरदांना पण जायच शकत आहे आणि जालनाला पण जायचं आमची जोपर्यंत असेल त्याचा शोध जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत आम्हाला शांत राहायचं मला तर एक म्हणायचं आहे संध्याकाळपर्यंत जवळजवळ दो पन्नास लोकांची संशयित यादी आपल्याकडे ती तयार झालेली आहे जे जे आधुनिक प्रकारचे किंवा धर्माच्या विरोधी प्रकारचे स्टेटस त्यांनी आज या सगळ्या जे आज आमचा डाटा काढा मोबाईलमध्ये त्याचे स्क्रीनशॉट मारा असतील ना तुमच्याकडे त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर संघटन करणारे कोण आहे तुमच्याविषयी यांना भडकवणारे कोण आहे तुमच्या देवधर्माशी त्या ठिकाणी गलिच्छ प्रकारची वर्तणूक करा असं सांगणारे कोण आहे अशा आपण त्यांच्याकडे किमान संध्याकाळपर्यंत याच्यात दहापाली त्यांनी जर कार्य घेतले नाही तर मी बाबाला बोललो की उद्या आपलं गोखर्दन चालू राहा अशा प्रकारची बाबा आपण सर्वजण या गोष्टीसाठी सहमत आहात का लागला नाही तर उद्या भोकरदन बंद असला पाहिजे तालुक्यातले जेवढेही आपले पाहुणे असतील आपले जेवढेही मित्रमंडळ असतील जेवढे आपल्या संघटना असतील जेवढे जेवढे आपले कॉन्टॅक्ट नंबर असतील जेवढे जेवढे आपले व्हॉट्सअप ग्रुप असतील त्या ग्रुपवरती प्रत्येकाने हा मेसेज पसरवायचा आहे भरपूर झाला आता करत होतो आणि मी तरी एक म्हणेल उद्याच्याच दिवस भोकरदन बंद राहणार नाही जोपर्यंत शोध लागणार नाही तोपर्यंत भोकरदन चालू होऊ देणार नाही